हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता बघा, थंडीच्या दिवसांमध्ये आपली स्किन खूप ड्राय पडते, अगदी सुरकतलेली, आपल्या हातांवर सुद्धा व्हाईट असे रॅशेस वगैरे दिसतात आणि अक्षरशः असे खूप आग आग होते कधी कधी हातांची. आपल्या पायांच्या भेगासुद्धा खूप अशा पडतात थंडीच्या दिवसांमध्ये. कधी कधी तर फरशीवर पाय टेकवायला सुद्धा होत नाही, तर एवढ्या टाचा दुखायला लागतात पायांच्या. तर हे सगळे प्रॉब्लेम्स आपण स्किनची काळजी न घेतल्यामुळे होतात. तर थंडीच्या दिवसांमध्ये हे प्रॉब्लेम्स होतातच, त्यामुळे आपण थंडीच्या दिवसांमध्ये स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. मग तुम्ही वर्किंग वुमन्स असू द्या किंवा हाऊसवाईफ असू द्या, प्रत्येकीला आपल्या बॉडीची, आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं असतं. तर अगदी पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसांपर्यंत काळजी घेणं गरजेचं असतं. त्यामुळे आपण जर ही गो ह्या गोष्टी जर वेळोवेळी फॉलो केल्या तर नक्कीच आपली स्किन छान टवटवीत राहते आणि अगदी म्हणजे कुठलेही आपल्याला असे स्किनचे प्रॉब्लेम होत नाही. तर आता बघा, आपण जर प्रत्येक वस्तूची किंवा प्रत्येक काही अशा वस्तू आहेत तर तिची आपण जर वेळोवेळी काळजी घेतली तर ती वस्तू खूप टायमापर्यंत आपल्याला व्यवस्थित नवी खट आणि अगदी छान टिकते. तर मग ती गाडी असू द्या किंवा तुमचं घर असू द्या किंवा तुम्ही स्वतः असू द्या, तर प्रत्येकाची अशी वेळोवेळी आपण सर्व्हिस सर्व्हिसिंग करणं गरजेचं असतं. त्यामुळे आपण घरच्या घरी mainecure pedicure कसं करायचं, हातांची पायांची काळजी कशी घ्यायची, आज मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये घरच्या साहित्यामध्ये सांगणार आहे. कधी कधी तर आपल्याला का म्हणजे आपण बोलतो की वेळ नाही वेळ नाही किंवा टाईम नाही आपल्याकडे, तर आपण टाईम काढला तर सगळ्या गोष्टी होतात. परंतु आपल्या आपण कसं कंटाळा करतो, म्हणजे काही करायचं म्हटलं तर खूप कंटाळा करतो. परंतु जर आपण एक पाच दहा मिनटं पंधरा मिनटं जर आपण स्वतःसाठी काढले तर ह्या गोष्टी अगदी सहज होऊन जातात. तर आता अगदीच म्हणजे तुम्हाला मी घरच्या साहित्यामध्ये घरच्या घरी mainecure pedicure कसं करायचं हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे की त्याने तुमचे पा हात आणि पाय अगदी सेफ राहतील, छान असे टवटवीत छान स्किन राहील आणि तुमच्या पायांच्या भेगा हळूहळू कमी व्हायला लागतील. तुमचे पाय दुखायचे म्हणजे टाचा ज्यांच्या दुखत असतील त्या हळूहळू कमी होतील. तर आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर आता आपण बघूया की घरच्या घरी कशा पद्धतीने mainecure pedicure करायचं. तर चला वेळ न घालवता आता आपण सुरू करूया.
तर आता इथे सर्वात प्रथम मी एका स्टीलच्या बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. तर इथे तुमच्याकडे प्लॅस्टिकचा टप वगैरे असेल पसरट असं, तर पसरट भांड्यामध्ये आपल्याला असं पाणी घ्यायचं आहे की जेणेकरून आपले पाय छान त्याच्यामध्ये बुडवता आले पाहिजे, हात बुडवता आले पाहिजे. तर असं आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्या हातांना किंवा पायाला सोसेल असं गरम पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी चांगलं गरम पाणी घेतलं आहे, म्हणजे आपल्या पायांना आराम पण मिळतो आणि प्लस आपले पाय साफ होतात. तर आता इथे बघा मी एक शॅम्पू घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणताही शॅम्पू असेल तो तुम्ही तिथे आपल्याला एक पाऊच घ्यायचा आहे. तर आता इथे मी हात आणि पाय दोन्ही हात दोन्ही पाय करणार आहे. तर सर्वात प्रथम मी शॅम्पू घातल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला साधं मीठ घ्यायचं आहे आणि मीठ घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे एक मोठा चमचा सोडा घ्यायचा आहे, खायचा सोडा. सोडा घातल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल घालणार आहोत. तर हे आपलं खोबरेल तेल आहे, तर ते आपण ॲड करायचं आहे त्यामध्ये. याने काय होतं की आपले जे हात वगैरे आहे, ड्राय स्किन पडलेली आहे, ते मॉइस्ट करायला, मुलायम करायला मदत होते. म्हणून आपल्याला दोन ते तीन थेंब घालून घ्यायचे आहे खोबरेल तेलाचे. नंतर हे पूर्ण चांगलं मिक्स करायचं, चांगला फेस करायचा त्याचा. आणि गरम पाणी थोडं मी जास्त गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पायांना वगैरे आराम मिळतो आणि तुमच्या टाचा वगैरे दुखत असेल तर त्यालाही देखील आराम मिळतो. तर इथे एक असा वेस्ट असलेला ब्रश घ्यायचा. ब्रशने आपले सगळे नेल्स वगैरे साफ करून घ्यायचे आहेत. पूर्ण नखामधील सगळं काही काही मळ वगैरे काही घाण असेल ते सगळं निघून जातं आणि स्वच्छ साफ होतात. तर पूर्ण ते आपल्याला सगळे नेल्स असे साफ करून घ्यायचे आहेत. अगदी घरच्या घरी साध्या पद्धतीने मी तुम्हाला घरच्या साहित्यामध्ये सांगते mainecure pedicure कसं करायचं घरच्या घरी. आता इथे एक नेल कटर घेतल्यानंतर नेल कटरचा जो हा टोकदार भाग असतो त्याने आपल्याला पूर्ण नेल्समधील जे काही मळ वगैरे काही घाण असते ते पूर्ण काढून घ्यायचे, पूर्ण साफ करून घ्यायचे नेल्स. त्यानंतर तुमचे जर जास्त नेल्स म्हणजे कट करायचे असेल किंवा वाढलेले असतील तर ते कट करून घ्यायचे. त्यानंतर त्याला शेप द्यायचा आहे. तर मी आता हे एक पंधरा वीस दिवसापूर्वी केलं होतं आणि मी असं महिन्यातून एकदा करतेच, महिना दोन महिन्यातून करते, म्हणजे आपले हात पाय छान असे राहतात, अगदी स्वच्छ आणि हातपाय स्किन वगैरे मुलायम छान राहते. आता थंडीमध्ये बघा खूप ड्राय स्किन पडते, सुकु सुरकुत्या वगैरे पडतात, पुन्हा पायांना भेगा वगैरे पडतात, टाचेलासुद्धा टाचा दुखायला लागतात. त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम स्किनचे दूर होतात. तर असं वेळोवेळी आपण काळजी घेतली पाहिजे. आता हे मी नेल्स स्वच्छ करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर नेल पेंट्स वगैरे असले तर तीही रिमूव्ह वगैरे करून घेऊ शकता तुम्ही.
तर हे बघा आता इथे स्वच्छ झालेले आहेत हात आणि त्यानंतर मग आता मी पाय करणार आहेत साफ. तर आता इथे पूर्ण म्हणजे स्वच्छ करून घेतलेले आहेत, पूर्ण नेल्समधील आतला जे भाग आहे तो पूर्ण साफ करून घेतलेला आहे मी. आता त्यानंतर इथे मी पाय ठेवलेले आहे. थोडंसं गरम पाणी असल्यामुळे पायांना खूप छान आराम मिळतो आणि आपण त्यामध्ये मीठ आणि सोडा घातलेला आहे, त्यामुळे सगळे पाय आपले स्वच्छ होतात. तर इथे पायाचे सुद्धा नेल्स वगैरे साफ करून घ्यायचे, हे जे टाचा वगैरे आहेत तर हे बघा फूट स्क्रबर हे आपल्याला ब्रश मिळतो असा कॉस्मेटिक शॉपमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तर याने सुद्धा आपले पाय असे आपण टाचा घासून पूर्ण स्वच्छ, त्यातील त्यावरील जो काही मळ वगैरे असतो तर ते सगळं पूर्ण क्लीन होतं, साफ होतात. हे बघा, तर तुम्ही बघताय की मी असं वरच्यावर करत असते महिना दोन महिन्यातून आणि आपण असं घरच्या घरी स्वतःला असं छान अपडेट साफसूफ वगैरे ठेवलं पाहिजे. तर हाऊसवाईफ असो किंवा वर्किंग वुमन्स असू द्या, तुम्ही असं घरच्या घरी वेळ काढून एक पंधरा वीस मिनटं जरी तुम्ही असं केलं महिन्यातून एकदा तरी तुमचे पाय वगैरे हात साफ स्वच्छ राहतील. तर आता तुम्ही बघताय माझ्या टाचांना एकही अशी भेग नाही आहे किंवा कुठेच असं स्किन वगैरे बघा निघालेली नाही आहे. तर मी असं वरच्यावर महिना दोन महिन्यातून करत असते घरच्या घरी. तर ही पायांची बोटं वगैरे पुढे अंगठा वगैरे बघा हे सगळं क्लीन करून घ्यायचं. त्यातली नखातली सुद्धा आपल्याला पूर्ण घाण मळ काय असेल तो पूर्ण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघा काही काही लेडीज शेतात वगैरे काम करतात आणि मग माती वगैरे जाऊन त्यांचे नेल्ससुद्धा म्हणजे खूप आतमध्ये माती जाते आणि नेल्स मग दुखायला लागतात पूर्ण असे कोपऱ्यांमध्ये. तर मग ते आपण असे वरच्यावर स्वच्छ करून नेल्स कट करून त्यातील पूर्ण आपण काही मळ वगैरे घाण असेल ती काढली ना तर नेल कटरने किंवा तो जो टोकदार भाग असतो नेल कटरचा त्याने पूर्ण आपल्याला स्वच्छ पाय वगैरे हातांची नखं वगैरे स्वच्छ करता येतात. तर असं हे स्क्रबर पण तुम्ही जर आणलं आणि जरी तुमच्याकडे स्क्रबर नसेल तर तुम्ही बघा आपण आंघोळ करताना जी घासणी वगैरे घेतो तर त्या घासणीने जरी तुम्ही अशा टाचा वगैरे पाय क्लीन केले तरी ते खूप क्लीन निघतात. तर आता हे तुम्हाला कॉस्मेटिक शॉपमध्ये सहज मिळेल. तर असं एक जरी आणला ना तरी तुम्ही असं कन म्हणजे कायमस्वरूपी ते होऊन जातं आणि तुम्ही असं महिना दोन महिन्यातून स्वच्छ स्वतःला असं अपडेट ठेवू शकता. तर अगदी मी घरच्या साहित्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पार्लरमध्येही जायची गरज पडणार नाही तुम्हाला. तर आता तुम्ही इथे माझे पाय बघताय पूर्ण स्वच्छ झालेत आणि तुम्ही खाली पाणीही बघू शकता बघा बाऊलमधलं, तर पाणी बघा खूप असं हे पाणी तुम्ही बदलू शकता. तर आता मी हे महिन्याच्या महिन्याला असं महिना दोन महिन्यातून करतच असते, त्यामुळे काही एवढं माझं काही खराब असं झालेलं नाही. मी हात वगैरे पाय करून घेतले साफ स्वच्छ क्लीन.
तर असं साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही जरी घरच्या घरी mainecure pedicure केलं तरी तुम्हाला पार्लरमध्ये जायची गरज पडणार नाही आणि नेहमी तुमची स्किन अशी छान टवटवीत मुलायम अशी हातापायांची राहील. आणि त्यावर नंतर तुम्ही एक कॉटनच्या सुती जुन्या टॉवेलने वगैरे तुम्ही पुसून नंतर मग त्याला मॉइस्ट मॉइश्चरायझर किंवा एखादी तुमचं बॉडी लोशन काही क्रीम वगैरे असेल तर ती तुम्ही त्यावर लावायची आहे. तर आता हे मी सगळं स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. तर बघा माझे पूर्ण पाय स्वच्छ झालेले आहेत. आणि जर तुम्ही असं घरामध्ये बघा म्हणजे आता चप्पल किंवा मग असं सॉक्स वगैरे कोणी घालतं किंवा तुम्ही चप्पल जरी वगैरे वेअर केली तरी असे टाचा वगैरे खराब होणार नाही किंवा तुमचे टाचदुखीसुद्धा राहून जाईल. तर असं हे सगळं धूळ वगैरे पायाच्या भेगांमध्ये टाचांमध्ये जाऊनच तुमचे पाय वगैरे टाचा दुखायला लागतात. त्यामुळे हे असं वरच्यावर तुम्ही स्वच्छ ठेवत जा. आणि जेवढं मला माहिती तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा.
तर हे बघा, खूप छान असे आपले हात आणि पाय स्वच्छ झालेले आहेत. तर त्यानंतर तुम्ही हातांना बॉडी लोशन किंवा पायांना पण एक तुमचं तुम्ही जे मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन लावायचं आहे, त्याने पाय आणि आपले हात अगदी सॉफ्ट आणि मुलायम राहतात. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे माझ्याकडे कॉकाचं हे बघा व्हॅसलिन बॉडी लोशन आहे. तर असं पॉन्ड्सचं आणि कुठलंही तुम्ही तुमच्याकडं तुम्ही जी थंडीमध्ये क्रीम वापरत असाल ते तुम त्यानंतर तुम्ही ती लावायची आहे आणि हे अशा हातावर घ्यायची आणि त्यानंतर मग पायाला पूर्ण लावायची आहे. तर हे बघा, खूप छान असे निघालेले आहेत आपले हात आणि इतके स्वच्छ होतात ना की अगदी असे सॉफ्ट आणि मुलायम. तर असं तुम्ही महिन्यातून थंडीच्या दिवसांमध्ये तरी काळजी घेतली पाहिजे आणि खूप छान स्किन राहते आपल्या हातांची, पायांची. तर अशा पद्धतीने घरच्या घरी मेनिक्युअर पेडिक्युअर कसं करायचं हे मी तुम्हाला अगदी घरच्या साहित्यामध्ये दाखवलेलं आहे. पार्लरमध्येही जायची गरज पडणार नाही. तर तुम्ही बघताय पार्लरमध्ये एका हाताचे फोर्टी फिफ्टी रुपीज घेतात. तर आपण असं घरच्या घरी केलं तर खूप छान आपले हात आणि पाय राहू शकतात. अगदी तुमच्या टाचा देखील दुखायच्या राहू शकतात. जर तुम्ही शेतामध्ये वगैरे काम करत असाल तर त्यासुद्धा ज्या हाऊसवाईफ आहे, शेतात काम करणाऱ्या बाय स्त्रिया असू द्या, तर त्यांनीसुद्धा बघा माती वगैरे जाते आपली याच्यामध्ये टाचांमध्ये आणि भेगांमध्ये, मग नंतर मग पॉइझन वगैरे होतं. तर खूप स्किन आपली ड्राय पडते आणि भेगाही पडतात. तर ते हळूहळू पूर्णपणे कवर होऊन जातील तुम्ही जर अशी स्किनची काळजी वेळोवेळी घेतली तर. तर
तर आता इथे तुम्ही माझे पाय बघू शकताय आणि अगदी क्लीन झालेले आहेत. तर सर्वात शेवटी आपल्याला नंतर नेलपेंट वगैरे लावून घ्यायची छान. तर असं मी तुम्हाला दाखवलं आहे की घरच्या घरी मेनिक्युअर पेडिक्युअर कसं करायचं अगदी घरच्या साहित्यामध्ये. तर पार्लरमध्येही जायची गरज पडणार नाही आणि नक्की तुम्ही करून बघा. तर तुम्ही माझे हातही बघू शकता, खूप छान सॉफ्ट आणि असे मुलायम झालेले आहेत. हवं तर तुम्ही त्यामध्ये लिंबूही टाकू शकता, एक अर्ध लिंबू पिळून. तर मला लिंबाची ॲलर्जी असल्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे.
आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.